नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेची अंतिम टप्पा सुरू आहे. 36 जिल्ह्यांपैकी जवळजवळ 12 जिल्हा परिषदांनी आपल्या स्तरावर कार्यमुक्तीचे आदेश दिलेले आहे आणि त्यापैकीच 6 जिल्हा परिषदांनी प्रत्यक्ष कार्यमुक्तीची कार्यवाहीसुद्धा पूर्ण केलेली आहे. याच दरम्यान RDDचे एक महत्त्वाचं 7व्या टप्प्यासंदर्भात एक पत्र आलेलं आहे. त्याच संदर्भातले अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आज 9 सप्टेंबर 2025 रोजी RDDने पत्र काढलेलं आहे. प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. विषय आहे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025 संदर्भात. मित्रांनो, ही बदली प्रक्रिया आपली जी आहे ती 18 जून 24च्या पत्रानुसार झाली, 18 जून 24च्या GRनुसार झालेली आहे. आपले 1 ते 6 टप्पे पूर्ण झालेले आहे. त्याच्यामध्ये संवर्गनिहाय बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये 7वा टप्पा राबवण्याबाबत संभ्रमता असतानाच बरेचसे जे आपण यापूर्वी बघितले ते 12 जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती प्रत्यक्ष केलेली सुद्धा आहे. मित्रांनो, बऱ्याचशा जिल्हा परिषदांनी अद्यापसुद्धा म्हणजे जवळजवळ 24 जिल्हा परिषदांनी अद्याप कुठलीही कार्यवाही केलेली नाही. येत्या 2-4 दिवसामध्ये अजून जिल्हा परिषदांची यामध्ये वाढ होणार आहे. आणि याच दरम्यान RDDने एक पत्र काढलेलं आहे. याच्यामध्ये RDDचं म्हणणं आहे की 1 ते 6 टप्पे पूर्ण झालेले आहे आणि vinsys कंपनीकडून या संदर्भातल्या ज्या याद्या आहेत ऑनलाईन पोर्टलवर जे आदेश आहेत, बदली आदेश, ते अपलोड केलेले आहे. मग टप्पा 6 पूर्ण झाल्यानंतर 18 जूनच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 1.10 ज्या अवघड क्षेत्रातील जागा भरणे आवश्यक असलेल्या रिक्त जागा शिल्लक असेल तर स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन जिल्हांतर्गत बदलीचा टप्पा क्रमांक 7 सुरू करण्याची आवश्यकता आहे किंवा कसे, याबाबत संबंधित जिल्हा परिषदांनी vinsys IT services limited Pune यांच्याशी संपर्क साधून पुढील आवश्यक कार्यवाही करण्याची विनंती आहे. आता हा जो आहे तो पूर्ण मुद्दा जो आहे तो जिल्हा परिषदांवर सोपवण्यात आलेला आहे. जर संबंधित जिल्हा परिषदेमध्ये अवघड क्षेत्रातील जागा रिक्त राहत असतील तर त्या जागा भरायच्या की नाही हे जिल्हा परिषदेने ठरवायचं आणि vinsys कंपनीला त्या संदर्भात कार्यवाही करण्याची जे आहे ते पत्रव्यवहार करायचा, त्यांच्याशी आवश्यक कार्यवाहीसाठी संपर्क साधायचा असं RDDचं मत आहे. याचा दुसरा अर्थ असा होतो की हे जे 7व्या टप्प्यासंदर्भातली सर्वस्वी निर्णय जे आहे ते माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आपल्या स्थानिक पातळीवर घेणार आहेत. मग आता ह्या बदल्या ऑनलाईन करायच्या किंवा ऑफलाईन करायच्या की करायच्याच नाही या संदर्भातला सर्वस्वी अधिकार जो आहे तो माननीय CO साहेब आपल्या स्तरावर, जिल्हा परिषद स्तरावर घेणार आहेत आणि यावरच पुढील कार्यमुक्तीची कार्यवाही जी आहे ती अवलंबून असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर बऱ्याचशा ZPमध्ये जिथे अवघड क्षेत्रातील जागा बऱ्याचशा रिक्त असतील तर त्यांनी vinsysशी संपर्क करून पुढील कार्यवाही करतील. या संदर्भात आपल्याला अपडेट नक्कीच मिळेल. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.